जय जीराव जय शिवराज मराठा संघटना प्रदित शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की

सर्व माझे मराठी मावळे यांना सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि शिवाजी महाराजाचं जीवन चरित्र सांगायचं झालं तर म्हणजे हे सांगूच शकत नाही म्हणजे शब्द नाही आहे पण आता काळाची गरज आहे का लहान लहान मुलांना कळलं पाहिजे शिवाजी महाराज काय संभाजी महाराज काय आता संभाजी महाराजांचा जो नवीन चित्रपट आलेला आहे छावा मी म्हणजे मी स्वतः बघितला तर मी तर म्हणते सगळे पिक्चर बघतो लहान लहान मुलांना आपण पिक्चर दाखवतो तर मी आवर्जून आपण आपल्या मुलांना शावा हा पिक्चर दाखवलाच पाहिजे म्हणजे त्यांचं जीवनचरित्र काय आणि त्यांनी आपल्या इतिहास म्हणजे इतिहासासाठी काय बलि बलिदान दिलं हे म्हणजे आपल्या मुलांना कळणं गर गरजेचं आहे काळाची गरज आहे बस सगळ्यांना मी परत शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शिव शुभ इच्छा देते जय हिंद जय महाराष्ट्र महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना संभाजी नगरवासींना त्यांना शुभेच्छा सर्वांना आमच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आत्ताच वाडात भरपूर प्रत्येक ठिकाणी जाऊन भेटी देण्यापूर्वी आरती केली असं सर्वांनी आजच करायचं सर्वांना शुभेच्छा संबंधित महाराजांचं राज्य अठरा पगड जातीसाठी त्यांनी राबवलं या मी तुम्ही समाज बांधवांना काय आवाहन करणार सर्वांना शुभेच्छा देतो सगळ्या अठरा पगड जाती शिवाजी महाराजांसोबत सगळ्यांनी मावळे लढले त्यांच्यासोबत तरी सगळ्यांनी असंच शुभेच्छा देतो की सगळ्यांनी असंच आपलं काही संकट आलं तरी सगळ्यांनी असंच आपलं मडत राहावं आणि एका एका जुटीनं सगळ्यांना शुभेच्छा सगळ्यांना शिवाजी महाराजांच्या एकोणीसशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त मी सर्व छत्रपती संभाजीनगर छत्रपती लोक बंधू भगिनीनाथ शुभेच्छा देतो व हा प्रचंड आता उत्तम आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे मी सर्वसामान्य नागरिकांना विनंती करतो की असाच कार्यक्रम आपण उत्साहात साजरा करावा व यानंतरही आपण शिवाजी महाराजांची प्रत्यक्षपणे आदरा नावे शिवाजी महाराजांची करून तर तपास येत त्याचप्रमाणे या देशातल्या कुठलीही जाती न ठेवता सामान्य नागरिकांना सोबत घेऊन सर्वांनी कार्यक्षमता साजरा करावा जय हिंद ठेवा आपलं नाव रमेश श्रीमंत शिवसेना उच्च